स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महसूल विभागातर्फे विद्यार्थी मित्रांनो वेबसाईटवरती एक नवीन ठिकाणी लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट आहे, ती अपडेट तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी खास करून आणलेला आहे. आज विद्यार्थी मित्रांनो ही यादी ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, कारण तुम्हाला मी सांगितलं होतं की आता विद्यार्थी मित्रांनो तलाठी पद भरतीबाबत ज्या काही याद्या बाकी आहेत किंवा जी काही माहिती मित्रांनो बाकी आहे ती या ठिकाणी तुम्हाला आता वेबसाईटवर प्रोव्हाइड केली जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या दृष्टीने त्यांनी पावले उचलली आहेत. आज मित्रांनो एक या ठिकाणी यादी आली आहे, त्याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करणार आहे. तर बघा, महसूल विभागातील घटक संवर्गातील talathi bharti 2023 बाबत उमेदवारांनी दाखल केलेल्या अर्जाची जिल्हानिहाय व आरक्षण निहायबाबतची मित्रांनो प्रपत्र अ या ठिकाणी प्रसिद्ध झालेले आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, कशा प्रकारे संपूर्ण माहिती आपल्याला बघायची आहे, पण सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे आहे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे प्रपत्र अ या ठिकाणी प्रसिद्ध झाले आहे. तर यामध्ये तुम्हाला काय माहिती दिली आहे की मित्रांनो बघा, डिस्ट्रिक्ट वाईज मित्रांनो अशी सर्व या ठिकाणी चार्ट प्रसिद्ध झाले आहे. आता यामध्ये काय सांगितलेलं आहे तर मित्रांनो तुम्ही जर बघितलं या ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे, वरतीच तुम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा बघा की महसूल विभागातील घटक संवर्गातील talathi bharti 2023 बाबत उमेदवारांनी दाखल केलेल्या अर्जांची जिल्हानिहाय व आरक्षण निहाय बाबतची माहिती या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे. म्हणजेच मित्रांनो तुम्ही जिल्हानिहाय कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आल्या आहे, आरक्षण आहे म्हणजे मित्रांनो कॅटेगरी वाईज किती जागा किती अर्ज आले आहे याची माहिती मित्रांनो ह्या ठिकाणी दिलेली आहे. आता एक्झाम्पल जर तुम्ही बघितलं तर हे तुम्हाला ठिकाणी कॅटेगरी पाहायला मिळते. ठीक आहे, आता मित्रांनो हे कॅटेगरी बघितल्याच्या नंतर ह्यामध्ये तुम्हाला सर्व पाहायला मिळते, मेल फिमेल, नंतर मित्रांनो टोटल ऑफ काउंट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये स्पोर्ट्स पर्सनचे किती आहेत, नंतर मित्रांनो असे सर्व या ठिकाणी तुम्हाला माहिती दिली गेली आहे. आता झालं हे डिस्ट्रिक्ट अहमदनगरचं आहे. नंतर पुढे तुम्ही बघितला तर या ठिकाणी तुम्हाला अकोला डिस्ट्रिक्टची पाहायला मिळेल, नंतर बघा अमरावतीची पाहायला मिळेल, नंतर बघा विद्यार्थी मित्रांनो छत्रपती संभाजीनगरची पाहायला मिळेल. असे मित्रांनो भरपूर या ठिकाणी बीड म्हणजेच मित्रांनो टोटल जेवढे जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांची मित्रांनो माहिती या ठिकाणी दिली गेलेली आहे. आता यामध्ये टीप बघा काय, महसूल विभागातील घटक संवर्गातील talathi bharti 2023 करिता सोबतच्या प्रपत्र अ मध्ये प्रसिद्ध केलेल्या सदरची माहिती ही या वेबसाईटवर उमेदवारांनी ऑनलाईन भरलेल्या अर्जानुसार देण्यात येत आहे. उमेदवारांचे आरक्षणाबाबतचे निर्णय हे अंतिम निवड सूचीतील उमेदवारांचे कागदपत्र पडताळणीनंतर जिल्हा निवड समितीत मित्रांनो समांतर आरक्षणबाबत शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडील दिनांक 16/3 तुम्ही ठिकाणी बघू शकता, तुम्हाला ठिकाणी हा दिनांक दिला आहे, त्या शासन निर्णयानुसार परिपत्रकमध्ये नमूद तरतुदीनुसार घेण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो काय, तर ह्यामध्ये तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये, आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये अर्ज केला आहे हे तुम्हाला माहिती आहे, मग त्या जिल्ह्यामध्ये कॅटेगरी वाईज किती जागा, किती अर्ज आलेले आहेत, नंतर मित्रांनो स्पोर्ट्स पर्सनचे किती अर्ज आहेत, नंतर तुम्ही जर बघितलं एक्स सर्व्हिसमॅनचे किती अर्ज आहे, अशा ठिकाणी सर्व तुम्हाला माहिती या ठिकाणी दिली गेलेली आहे. आणि आता मित्रांनो ही यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. ठीक आहे, ही झाली पहिली यादी. आणखी मित्रांनो एक महत्त्वाची माहिती प्रसिद्ध करण्यात आली, तीही तुम्हाला दाखवतो जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. ही संपूर्ण PDF तुम्हाला जर हवं असेल तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही संपूर्ण PDF download करून घ्या. किंवा मी कालच या ठिकाणी व्हॉट्सअप चॅनल बनवलं आहे, त्या व्हॉट्सअप चॅनल तुम्ही जॉईन झाला नसेल तर लवकरात लवकर जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण PDF material, सर्व नोट्स, सर्व न्यूज फ्रीमध्ये प्रोव्हाइड केली जात असते. आज मित्रांनो ही जी PDF आली आहे ही PDF तुम्हाला मी त्या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सर्व PDF बघून घ्या. तुमच्या जिल्ह्यावाईज किती अर्ज आले ते तुम्ही बघून घ्या, कॅटेगरीज किती अर्ज आले हे तुम्ही चेक करू शकता व्यवस्थितपणे. म्हणून तुम्हाला मी ही PDF आपल्या व्हॉट्सअप चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करणार आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलला, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं असेल तर लिंक सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. आता बघा आणखी एक दुसरी मित्रांनो यादी म्हणू शकता किंवा ठिकाणी संख्या म्हणू शकता की कशा प्रकारे किती विद्यार्थी परीक्षेसाठी बसले होते याची माहिती या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे, तीही तुम्हाला दाखवतो जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण आलेलो पूर्वप्रती संपूर्ण माहिती पाहण्यासाठी. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता talathi bharti 2023 करिता उपस्थित उमेदवारांची आकडेवारी मित्रांनो प्रसिद्ध केली आहे. म्हणजेच काय, पहिलं आपण काय बघितलं की कोणत्या जिल्ह्यामध्ये कॅटेगरीज किती अर्ज आले याची माहिती प्रसिद्ध केली आहे. दुसरी माहिती अशी आहे की विद्यार्थी मित्रांनो 2023 परीक्षा तुमची जी झाली 2023मध्ये तलाठी भरतीची, तर त्या परीक्षेसाठी उमेदवारांनी किती उमेदवार कोणत्या शिफ्टला कोणत्या दिवशी किती उमेदवार उपस्थित होते याची माहिती दिली आहे. आता बघा 17 ऑगस्टला मित्रांनो पहिल्या शिफ्टमध्ये टोटल काउंट किती 15,126 आणि किती विद्यार्थी मित्रांनो प्रेझेंट होते तर 9,922 विद्यार्थी होते. प्रेझेंट कॅन्डिडेट इन टक्केवारी शिफ्ट बघू शकता 65% विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते आणि डेली प्रेझेंट कॅन्डिडेट ठिकाणी मित्रांनो 75.26 आहे असा रेट आहे. म्हणजेच मित्रांनो तुम्ही जर बघितलं ह्यामध्ये तुम्हाला किती विद्यार्थी या ठिकाणी येणार होते आणि किती विद्यार्थी मित्रांनो उपस्थित होते याची माहिती या ठिकाणी तुम्हाला दिली आहे. शिफ्ट वाईज आहे, डेट वाईज आहे, तुम्ही डेट चेक करून घ्या, शिफ्ट चेक करून घ्या. ह्यानुसार तुम्हाला कळून जाईल की कोणत्या शिफ्टला कोणत्या तारखेला किती विद्यार्थी उपस्थित झालेले होते, किती येणार होते याची माहिती तुम्हाला दिली आहे. म्हणजेच किती टक्के उमेदवार आले, किती टक्के उमेदवार गैरहजर होते याची माहिती तुम्हाला या चार्टवरून कळून जाईल. ठीक आहे, तर सर्व मित्रांनो जवळजवळ 14 सप्टेंबरपर्यंतचे जेव्हापर्यंत तुमच्या एक्झाम चालू होत्या त्या सर्व एक्झामची मित्रांनो माहिती या ठिकाणी दिली गेली आहे. ही PDF हा जो काही चार्ट आहे हा तुम्हाला मी आपल्या टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करणार आहे, व्हॉट्सअप चॅनलला प्रोव्हाइड करणार आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा चार्ट डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ही अपडेट कशी वाटली सर्वांनी कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.